आज आपण आलो आहेत पुन्हा आपल्या रानामध्ये. तर चला, आपण अजून आपल्या रानामध्ये काय काय आहे ते बघूया. चला, तुम्हाला एक कैरी दाखवतो जी की आता पिकायला लागली. बघा बघा.
कोणता आंबा आहे हा?
हे आंबा आहे बदाम आंबा. बघा. तर चला, तुम्हाला अजून काही गोष्टी दाखवतो. हे बघा, अजून मी यांच्या सोबतच आहे. आता आम्ही रानात आलतो मगाशी. ही सोबाबळ आहे बघा. मला माहित नाही तरी. असंच म्हणला फनसाठी. आता झाडाकडून करतो.
शिवा मी.
या. इतके छान आंबे पिकून पाग लागून खाली पडल्यात आणि हे आंबे पक्ष्यांनी खाल्लेत. जसं आपल्याला माहीत असेल, चिमणी किंवा कावळ्या असे साधारण पक्षी खात असतात फळे. तर चला, तुम्हाला झाड दाखवतो. हे बघा, हे झाड. काही आंबे असतील का बघू. इतकेच होते. चला आता. चला, तुम्हाला तळ दाखवतो. हे बघा आमचं तळ. इथून असं दिसतंय, तुम्हाला जवळून दाखवतो मी. इथून तळ असं दिसतंय, पण जवळून दाखवल्यावर कसं दिसेल ते तुम्हीच बघा. चला, तुम्हाला आमचं तळ दाखवतो. हा.
इथून खाली दाखवा बरं एकदा कसं दिसतंय. आम्हाला इथूनच खाली उतरायचंय. चला या. अगं, हे माझा कॅमेरामॅन आहे, तरी माझी माव लागते, ती माव लागते, पण मी कॅमेरामॅन म्हणतोय.
चल.
चला, धरा कॅमेरामॅन भाई. चलो चलो, अब हम आपको दिखाने वाले हैं हमारा ये. चला चला. मैं हिंदी अच्छी बोल लेता हूँ वैसे. बहुत हो गया नाटक, लय झालं नाटक आता. चला चलो, बस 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 बस. या, तुम्हाला दाखवतो मी. इथं तुम्हाला मी मगाशी दाखवलं नाही वाटतं. चला, तुम्हाला सगळं दाखवतो पहिल्यांदा. आता जस्टच पाऊस झालाय आणि हे बघा आमचं तळ. पाणी नाही भरलेलं आता. अर्ध्या भर एकराचं तळ आहे ही, 100 फूट खोल आहे. चला, तुम्हाला थोडस खालचं एरिया दाखवतो. बघा, ते आमचे दोन कुत्रे तिथं खेळतात. बघा तिकड वरून बघा कसं दिसतंय सर्व काही. आजूबाजूला घर आहेत. आता ह्यांनी पण आले बघा. हे टायसन आला, ही राणी आली. बरं चला, सर्वांना मी म्हणतो की आजचा व्हिडिओ आत्ताच थांबवूया आणि परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.